मी नाही घाबरायचो पण नाव.
भाऊ नमस्कार, काय नाव आपलं,
नमस्कार. सागर बबन जाधव.
कुठलं गाव?
काठापूर.
काठापूर. भाऊ तुमचं काय नाव?
अक्षय करंडे.
अक्षय करंडे.
हां,
शिक्षण किती झालं
बारावी.
भाऊ तुमचं?
पंधरावी.
काय सध्या करता?
सध्या शेतीच.
शेती. आता लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, लोकसभेला आपण पाहिलं काय चित्र पाहायला मिळालं, विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल?
हो. हं,
लोकसभेला लोकांनी भरभरून कोल्हे साहेबांना मतदान केलं,
हं.
विधानसभेला वळसे साहेब का देवदत्त निकम?
अ, सध्या तरी तसं काही सांगू शकत नाही. पण जास्त करून अ, देवदत्त निकम साहेबांना पाठिंबा आहे लोकांचा.
काय त्याची कारणं काय? आणि देवदत्त निकम यांना पाठिंबा जास्त राहायला हरकत नाही, वळसे पाटलांवर नाराजी कशामुळे?
हं. नाराजी अ, अ, निकम साहेबांवरती अ, टीका टिप्पणी असं काही आरोप केले त्यांनी ते.
वळसे पाटलांनी
हो, म्हणजे कारखान्याबाबतीत.
म्हणजे वळसे पाटलांनी देवदत्त निकम यांच्यावर आरोप केले का?
हा, म्हणजे असं मध्ये घडून आलं जरा, त्यामुळं.
वळसे पाटलांचं पस्तीस वर्षाचं कामकाज कसं आहे?
नाही, तसं कामकाज अ, चांगलं आहे साहेबांचं.
बरं, मग कामकाज चांगलं आहे तर मग विधानसभेला परिवर्तन कशामुळे होईल?
हं. परिवर्तन आत्ता सध्या नवीन तरुणाई म्हणजे अ, हा म्हणजे अ, प्रगतीच्या प्रगतीपथावर आहे.
ते तिकडे केलं
त्यामुळे त्यांना जुने का अ, काय म्हणतात ना, जुने अ, नेते जरा कमी कर असं वाटतं.
कळलं नाही. म्हणजे
जुने नेत्यांविषयी.
अशी तरुणांना संधी दिली पाहिजे.
हो, तरुणांना सुद्धा.
देवदत्त निकम यांचे तुम्ही फॅन असाल, असायला पाहिजे.
नाही, हाही आम्ही निकम साहेबांचे कट्टर समर्थक आहे.
अच्छा, समर्थकच आहे.
हो.
काय त्याचं कारण काय काय?
ते माणसांमध्ये म्हणजे अ, सगळ्यांचे असे कामं अ, सुरळीत लावून देतात. सगळ्यांना मदतीत अ, हातभार लावतात. सुखदुःखात सहभागी असतात. त्यामुळे.
अच्छा अच्छा अच्छा. आणि वळसे पाटील
वळसे पाटील अ, शक्यतो म्हणजे त्यांना बाहेर विधानसभेत अ, जाणे येण्याने त्यांचं हे नसतं.
दोन नंबरची फळी, बंटी पाटील, प्रदीप वळसे पाटील, बाळासाहेब बेंडे किंवा विष्णुकाका हिंगे ही मंडळी
हं, हं. हो, ते पण असतं चालू.
ते काही कामं करत नाही का मग?
नाही, शक्यतो मला नाही एवढं म्हणजे मला जास्त राजकारणात हे नाही, पण अ, एवढं काही सांगता नाही.
मला सांगता येत नाही. तुम्ही जे मगाशी म्हणाले की वळसे पाटील माणूस चांगला आहे पण लोकांपर्यंत त्यांचे कार्यकर्ते पोहोचत नाही, म्हणजे नेमकं काय?
कार्यकर्ते म्हणजे काय समजलं नाही.
दुसरी दोन नंबरची फळी म्हणजे बाबा वळसे पाटील माणूस चांगला आहे, पण ते लोकांच्या सुखदुःखामध्ये येते नाहीत, त्यांनी काय केलं पाहिजे? तर ते राज्याचे मंत्री आहेत, प्रत्येकाच्या दशक्रिया अंत्यविधीला तर नाही येऊ शकत ना.
ओ, एक वडापाव द्या ना.
हा बरोबर, म्हणजे आता ते मोठे मंत्री म्हणलं एवढ्या बारीक सारीक कार्यक्रमाला उपस्थित राहणं त्यांचं काही शक्य नाही समजा, असा विषय म्हणजे समजा.
मग वळसे पाटलाकडून काय अपेक्षा आहे?
म्हणजे ते पक्ष परिवर्तन तेच विषय झाल्यामुळे जरा.
अच्छा, पक्ष बदलल्यामुळे म्हणजे पवार साहेबांना सोडायला नव्हतं पाहिजे,
हा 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 विषय मेन मुद्दा, मेन पॉईंट इथं हाच आहे ना म्हणजे.
त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसेल,
हा म्हणजे बसलायच आत्ता म्हणजे थोडा या झालं या निवडणुकीला थोडा थोडा बसला त्याच्यामुळं मग कसे त्यांची कामं म्हणजे पहिल्यापासून आहेच ना, म्हणजे असं काही कामं नाही असा विषय नाही ना.
लोकसभेला पण फटका बसलाच.
म्हणजे आंबेगाव तालुक्याचं परिवर्तन झालं ते सगळं ते साहेबांमुळेच झाले असा विषय. म्हणजे एवढा एवढा का तालुका.
शिवाजी आढळराव तुमच्या तालुक्याचे सुपुत्र, त्यांनाही तुम्ही लोकांनी नाकारलं.
हा मग त्यांनी पण असंच हे झालेला विषय आजपर्यंत नाही का तुम्हाला म्हणलं हे असं हे केलं पहिल्या त्यांच्यासाठी म्हणजे सगळी हेच होती ना अशी, म्हणजे ती एक निष्ठच होती ना, जे शिवसेने समजा कार्यकर्ते होते ते त्यांच्या
एकनिष्ठता नाही ठेवली त्यांनी.
वळसे साहेबांनी काय दुरुस्ती केली तर त्यांना तुम्ही सगळी मंडळी पुन्हा स्वीकाराल, म्हणजे निवडून द्याल परत?
बाजूने होते. आत्ता हा म्हणजे आत्ता तुम्हाला सांगतो, म्हणजे आता ही जे परिस्थिती आता द्यायचं कारण म्हणजे गावा आता पाणी.
नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की वळसे पाटलांनी काय दुरुस्त केली तर विधानसभेला तुम्ही त्यांना परत निवडून द्याल?
हां दुरुस्ती आता कशी <laughs> ते काय परत तर काय आता समजा याच्यात येऊ शकत नाही ना म्हणजे.
विधानसभेची निवडणूक अजून अवकाश आहे, तीन चार महिन्यांनी निवडणूक आहे,
हां हां हां
म्हणजे त्यांनी काय करावं? विकासाची कामं मार्गी लावावीत का पुन्हा शरद पवार साहेबांकडे यावं?
नाही विकास तर करतेच हो, विकासाला त्यांची माघार कुठंच नाही तशी.
मग काय?
हा म्हणजे पवार साहेबांकडे परत यायला पाहिजे हे असते तर काहीच प- आत्तापर्यंत त्यांना कशीच मी नसं प्रॉब्लेम नसता.
अच्छा, पवार साहेबांकडे असते तर काय अडचणच नसते.
काय अडचणीच विषय नव्हता, कारण काम तर काय त्यांचे आहेच ना. कामाला काय कामाच्या बाबतीत लोकांची कोणती कोणची नाराजीच नाही, असं कोणी बोलणार नाही तुम्हाला काय नाही कामाची नाही असं. तो कोणत्या प्रकारचा त्यांच्यावर डाग नाही आत्तापर्यंत आहे का नाही, नाही कोणत्या भ्रष्टाचारात म्हणा कशाचा सुद्धा डाग नाहीच ना, असा विषय. फक्त हे जे झालं चाललंय सगळीकडं मी आता याच्यामुळे झालं ना.
पक्ष फोडाफोडी.
हा याच्यामुळे सगळा जास्त आहे, परिणाम सगळा झाला आहे हा त्याच्यामुळे त्याच्यामुळे झालेला आहे समजा. म्हणजे निवडणुकीवर सगळ्यात जास्त परिणाम हा.